नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. नवोदयमधील अंक गणिताची पूर्ण तयारी. प्रकरण चौथे, दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया, स्वाध्याय चार पॉईंट दोन. प्रश्न पहिला, पंधरा पॉईंट सहा भागीला झिरो पॉईंट सहा प्लस अठ्ठावीस पॉईंट पाच भागीला झिरो पॉईंट पंधरा. आपण पहिले दोन्ही भागाकार करू, नंतर त्यांची बेरीज करू. पंधरा पॉईंट सहा भागीला झिरो पॉईंट सहा, पॉईंटच्या नंतर एकच अंक आहे म्हणजे पॉईंट नाही आहे असं समजून भागाकार करायचा. सहा दुने बारा, इथे राहिले तीन आणि सहा सहा छत्तीस, म्हणजे याचं उत्तर आलं सव्वीस. दुसरा भागाकार आहे अठ्ठावीस पॉईंट पाच आणि झिरो पॉईंट पंधरा. इथे पॉईंटनंतर दोन अंक आहेत आणि इथे एकच अंक आहे, म्हणून हा पॉईंट काढण्यासाठी याला शंभर शंभरने गुणावं लागेल. मग याला शंभरने गुणलं तर याचं उत्तर येते दोन हजार आठशे पन्नास आणि इथला पॉईंट निघून जातो, म्हणजे दोन हजार आठशे पन्नास भागीला पंधरा, पंधरा एक पंधरा, इथे उरले तेरा, पंधरा नम एकशे पस्तीस आणि झिरो, हे एकशे नव्वद आणि हे सव्वीस, याची बेरीज सहा एक आणि दोन, दोनशे सोळा, म्हणजे पर्याय क्रमांक सी. दोनशे सोळा पॉईंट झिरो असला तरी त्याची किंमत तशीच असते. प्रश्न दुसरा, दो एकवीस पॉईंट सहा गुणिला झिरो पॉईंट झिरो तीन बरोबर किती? आपण दोनशे सोळा गुणिला तीन करू आणि नंतर तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा. दोनशे सोळा गुणिला तीन, तीन सक अठरा, तीन एक तीन चार, तीन दुने सहा आणि तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. एक दोन तीन, इथे पॉईंट येईल आणि इथे झिरो, झिरो पॉईंट सहा चार आठ, म्हणजेच पर्याय क्रमांक बी.
पर्याय बी दिलेला आहे झिरो पॉईंट सहा चार आठ. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणत्या संख्या चढत्या क्रमाने आहेत? इथे सुरुवातीचे दोन अंक सगळीकडे त्रेसष्ट आहेत, म्हणून चौथ्या अंकापासून पाहू आपण. पहिल्या पर्यायामध्ये झिरो, बारा, एकशे दोन आणि दोनशे एक म्हणजे पर्याय क्रमांक ए हाच चढत्या क्रमाने आहे. प्रश्न चौथा, दोन संख्यांचा फरक ऐंशी पॉईंट झिरो आठ आहे, त्यापैकी एक संख्या संख्या दुसरीच्या तिप्पट आहे, तर त्यातील मोठी संख्या कोणती? दोन संख्यांतील फरक दिला आहे ऐंशी पॉईंट झिरो आठ, एक संख्या दुसरी तीन एक्स, म्हणजे एक संख्या आणि दुसरी तिप्पट म्हणजे तीन एक्स. मग तीन एक्समधून एक्स गेला तर आले दोन एक्स, म्हणजेच काय, एक्सची किंमत काढण्यासाठी आपल्याला याला दोनने भागावं लागेल. बे चौक आठ, शून्य पॉईंट शून्य आणि बे चौक आठ म्हणजे चाळीस पॉईंट झिरो चार ही एक्सची किंमत आली. पण ही लहान आहे, आपल्याला तिप्पट म्हणजे मोठी संख्या पाहिजे, म्हणून याला तीनने गुणावं लागेल. तीन चौक बारा, शून्य आणि तीन चौक बारा, एकशे वीस पॉईंट बारा म्हणजे पर्याय क्रमांक डी. पर्याय क्रमांक डीमध्ये दिलेला आहे एकशे वीस पॉईंट बारा. प्रश्न पाचवा, छप्पन पॉईंट तेवीस वजा सहा पॉईंट सत्तावन्न या मांडणीला तेराने भागल्यावर भागाकार येतो तीनशे ब्याऐंशी, झिरो पॉईंट तीनशे ब्याऐंशी, तीन पॉईंट ब्याऐंशी आणि अडतीस पॉईंट दोन. छप्पन पॉईंट तेवीस वजा सहा पॉईंट सत्तावन्न, इथे तेरा, इथे अकरा आणि इथे पंधरा आणि इथे चार. तेरामधून सात गेले सहा, अकरातून पाच गेले सहा, पंधरातून सहा गेले नऊ आणि इथे चार, याला भागीला तेरा.
तेर त्रिक एकोणचाळीस, इथे उरले दहा. मग हा पॉईंट इथे न घेता इथे घ्यायचा आहे. मग हे सहा झाले, तेरा आठ एकशे चार, मग इथे दोन आणि तेर दुने सव्वीस, म्हणजे तीन पॉईंट ब्याऐंशी. पर्याय क्रमांक सी. पॉईंटचं लक्षात ठेवायचं कारण सगळीकडे उत्तर तीनशे ब्याऐंशी असंच आहे, पॉईंट बरोबर आला पाहिजे. आपलं उत्तर आलं तीन पॉईंट ब्याऐंशी, पर्याय क्रमांक सी. प्रश्न सहावा, नऊ, झिरो पॉईंट नऊ, झिरो पॉईंट झिरो नऊ आणि झिरो पॉईंट झिरो झिरो नऊ यांचा गुणाकार. तर गुणाकार तर सगळीकडे सारखाच येणार आहे, तो नाहीही करून पाहिला तरी चालेल. सहा हजार पाचशे एकसष्ट. फक्त पॉईंट मोजायचे. पहिल्या संख्येमध्ये पॉईंट नंतर अंकच नाही आहे, दुसऱ्या संख्येमध्ये एक अंक सोडून पॉईंट आहे, मग दोन अंक सोडून आहे, मग तीन अंक सोडून आहे, म्हणजे टोटल झाले तीन चार पाच सहा. सहा अंक सोडून पॉईंट असणारी संख्या आहे पर्याय ए झिरो पॉईंट झिरो झिरो सहा पाच सहा एक, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न सातवा, जर आठ पॉईंट शून्य आठ आठ गुणिला शून्य पॉईंट आठ बरोबर सहा पॉईंट चार सात शून्य चार असेल तर आठ पॉईंट शून्य आठ आठ गुणिला शून्य पॉईंट शून्य आठ बरोबर किती? आता याच्यामध्ये अंक सगळे सारखेच आहे म्हणून गुणाकारही सारखाच येईल, फक्त पॉईंट मोजायचे. दिलेल्या गुणाकारामध्ये पॉईंटच्या नंतर असणारे अंक तीन आणि एक चार आहेत, म्हणून उत्तरामध्ये सहा पॉईंट चार सात शून्य चार असे आले. आता आपल्या गुणाकारामध्ये पॉईंटच्या नंतर तीन आणि दोन असे पाच अंक आहेत, म्हणजे पाच उजवीकडून पाच अंक सोडलेले सोडून पॉईंट पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक बी पॉ झिरो पॉईंट सहा चार सात शून्य चार हा पर्याय आहे.
प्रश्न आठवा, एक गाडी ताशी एकशे दहा किलोमीटर या गतीने जात आहे. तिला एक हजार नऊशे ऐंशी किलोमीटर दूर जायला किती तास लागतील? म्हणजे याचाही भागाकार करायचा आहे. एक हजार नऊशे ऐंशी भागीला एकशे दहा. एक हजार नऊशे ऐंशी भागीला एकशे दहा, हा एक एक शून्य कट केला, अकरा एक अकरा, इथे आठ राहिले, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी म्हणजे अठरा, अठरा तास लागतील. पर्याय क्रमांक सी. उत्तरामध्ये थोडीशी जरी चूक झाली तरी लहान मोठे सगळेच अंक असतात. आपलं उत्तर अठरा आलं आहे, त्यात सतरा आणि एकोणावीस हे दोन्ही संख्या आहेत, म्हणून लक्ष देऊन उत्तर काढायचे. पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, खूप अभ्यास करा आणि शेअर करा. Good bye.